ऑन करा ना बटन. माईक लावला त्यांना?
हॅलो हॅलो, आवाज येतोय? कवितेचं नाव आहे माय मराठी. आ आईचा शिकलो तेव्हा, आ आईचा शिकलो तेव्हा ओळख झाली माय तुझी. आ आईचा शिकलो जेव्हा ओळख झाली माय तुझी. अक्षर शब्द वाक्यामधुनी भेटत गेली माय मराठी, भेटत गेली माय मराठी. भक्तिरसातून शब्द कोमल, भक्तिरसातून शब्द कोमल, तू प्रगटली संत अभंगी. अमृताशी पैज जिंकुनी तू पावन केली पंढरीची वारी. शृंगाराचेही नसे वावडे ते, म्हणजे माय मराठी आपली एक राकट भाषा असं समजलं जातं, पण शृंगाराचेही नसे वावडे ते, नटखट रूप तुझे लावणी, सवाल जवाब कठीण ते, फड गाजविती कलावंतिणी. यवनांनी जेव्हा छळली लेकरे, यवनांनी जेव्हा छळली लेकरे, कोप पावली माय मराठी. हर हर महादेव घोष देता मराठा जिंकत गेला अटकेपरी. अभिजात असूनी तुझीच चिंता. आपल्या भाषेला अभिजात दर्जा मिळाला आहे, पण तरी काही लोकांना चिंता वाटते आपल्या भाषेची. अभिजात असूनी तुझीच चिंता, सांगते मग काय मराठी. शेवटच्या दोन ओळी महत्त्वाच्या आहेत. अभिजात असूनी तुझीच चिंता, सांगते मग माय मराठी. चाकरी त्यागुनी व्हा उद्योगी, जग बोलते भाषा श्रीमंतांची, जग बोलते भाषा श्रीमंतांची. धन्यवाद.